रोज महात्मा गांधी झाले सासवडमध्ये.
पद्धतीने अन्याय होतो. गेली 9 वर्षे आम्ही हा लढा लढतो आहोत. या लढ्यामध्ये जमिनी खरेदी केल्यापासून ते आज NAची सनद दिली गेली, जी चुकीची सनद दिली गेली, त्या वेळापासून आजपर्यंत आम्ही ही लढाई लढत आलेलो आहोत. आमच्यावरती वारंवार अन्याय होतच आलेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत आणि वेळोवेळी आम्हाला प्रत्येकाचं सहकार्य पण लाभलेलं आहे. पण प्रशासनानं ज्या पद्धतीने आमच्यावरती अन्याय केला आहे त्याला कुठे ना कुठेतरी हा आवाज जो आहे आमचा तो पोचवायचा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी बसलो होतो. कारण ह्या अगोदरची मोजणी पण झाली होती, त्या ठिकाणी आम्ही एवढा विरोध केला होता, त्यावेळी देखील मोजणीला त्या ठिकाणी करण्यातच आली होती. पण आज परत एकाच दिवशी आम्हाला नोटीस पाठवून 13 सर्वे नंबरची मोजणी करण्यासाठी आम्हाला नोटीस काढण्यात आली आणि ही नोटीस ही पूर्णपणे बेकायदेशीर आहेत, कारण अनेक लोक या ठिकाणी मयत होते. आम्ही हा विषय फार वारंवार सांगत आलेलो आहे. हे संपूर्ण जंगल भाग आहे. जंगल भाग असल्याकारणाने त्या ठिकाणी वनविभागाचा देखील विषय येतो. ह्या सगळ्यांना डावलून ह्या ठिकाणी मोजणी एका कुणाच्या व्यक्तीसाठी ही सगळी मोजणी होते आहे आणि धनदांडग्यांसाठी एक न्याय आणि आम्हाला गरीब माणसांना एक न्याय अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. निश्चितच या ठिकाणी मी एवढं सांगेन की गोरगरीब माणसाला या ठिकाणी न्याय मिळणार नाही आहे आणि आमचा आवाज हा जिल्ह्यापुरतीच मर्यादित ठेवला जातो आहे. या जिल्ह्यापासून आमचा आवाज बाहेर जात नाही आहे. त्यामुळे हे जरी आंदोलन आम्ही आजच्या घडीला मागे घेत असताना आम्ही एक शब्द देतोय की हा माझ्या समोरच्या जी माझी जी मंडळी या ठिकाणी बसली ती आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्याबरोबर आजपर्यंत आलेली आहे. यांचा आवाज फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी गोष्ट घडलेली आहे आणि बीडमध्ये गोष्ट घडल्याच्या नंतर राज्यामध्ये हा विषय पोहोचला, त्याच पद्धतीने अनेक आका म्हणायला हरकत नाही जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये आता सध्या सक्रिय झालेले आहेत आणि या जमिनी या धनदांडग्यांच्या घशामध्ये घालण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आमच्यावरती जो अन्याय होतो, ह्या सामायिक जमिनी आहेत, या सामायिक जमिनींचा एक एक धडेवाटप न झाले असताना कुठच्याही आकारफोडपत्रक झालेलं नाही आहे, सातबारा कॉमन आहेत, तरी देखील कुणाच्या तरी एकट्याच्या स्वार्थासाठी ही जमीन त्यांना दिली गेली जात आहे आणि त्यांना हा सगळा जो प्रयत्न खटाटोप चाललेला आहे. त्यामुळे आम्ही पुढचं आंदोलन निश्चितच यापुढे आम्ही मुंबईमध्येच जाणार आहोत. मुंबईमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी ठाण मांडून बसणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तिथनं हलणार नाही आहोत. आणि जर लोकांचं गरिबांचं सरकार म्हणून जर शिंदे साहेब असू दे, फडणवीस साहेब असू दे, जर ते म्हणत असतील की आपण गोरगरिबांचं सरकार आहोत आणि गोरगरिबांना या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर आम्ही त्यांच्या दारावरती जाऊ, त्या ठिकाणी जाऊनच आम्ही न्याय मिळवू. आणि इथली जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीने शासन आमच्यावरती अन्याय करतोय ते आम्ही दाखवून देऊ संपूर्ण राज्याला. ही मी आपल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी ग्वाही देतोय आणि आम्ही पुढचं आंदोलन सर्वांनी एकमुखानं आपण मुंबईला जाऊन करणार आहोत. जोपर्यंत हा विषय जात नाही तोपर्यंत आम्ही हा या ठिकाणी थांबणार नाही आहोत, एवढा मी निश्चितच या ठिकाणी सांगेन.
ठिकाणी मोजणी चालू होती त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे कायदेशीर म्हणजे अंकित यशपाल कन्सल ह्याच्या नावाने जी त्यांनी नोटीस आम्हाला काढलेल्या होत्या त्या अंकित यशपाल कन्सल आणि जो त्यांचा कुलक्तर म्हणून होता त्यांचे नावाने आम्हाला नोटीस आली, पण काही ठिकाणी अंकित यशपाल आता 200 7/12 201मध्ये 199मध्ये अंकित यशपाल कन्सल नाव पण नाही सातबारामध्ये. दुसरी गोष्ट अशी की अंकित यशपाल कन्सलच्या नावाने नोटिसा काढून अरोरा, जैन, अंकित, त्याच्यानंतर तो सुंदरियाल ह्या अलग अलग नावाची जी माणसं आहेत त्यांच्या नावाने जमिनी मोजण्याचं काम करतायत. म्हणजे हा सरळ सरळ म्हणजे कायद्याचा भंग आहे आणि गोरगरीब जनतेला हा म्हणजे साधारण जवळपास तोंडापुढे फसवण्याचा प्रकार ह्या ठिकाणी चालू आहे. ह्यात फक्त मला बोलायचं होतं.
काय या जागेचे साहेब आणि यांचा हक्क आहे जमीन मालकांचा आणि यांचा हक्क कोणच त्या ठिकाणी हे करू शकत नाही. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे अधिकारी म्हणून की यांच्याकडे न्यायालयीन आदेश असल्याशिवाय तुम्ही एकतर्फी अशा पद्धतीचा कायदा वापरू नये, ही आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे. कारण काय होत आहे, गावातलं स्वास्थ्य बिघडतं, गावामध्ये वाद राहतोय, उगाच लोक इथे आले, हक्क नसणारे लोक आलेले नाही, त्यांचा हक्क तो जो आहे तो जाऊ शकत नाही. तर माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्रशासकीय बाजू कोणाच्या बाजूने न झुकता जो दिवाणी न्यायालयाचा आदेश घ्या आणि त्या आदेशानुसार तुमचं प्रोटेक्शन जे काय आहे, तुमची यंत्रणा जी सरकारची, तुम्ही त्यांच्या मागे लावा, आमचं काय म्हणणं नाही, पण कुठंतरी त्याला कायदेशीर जबाबदारी हवी. हे असं चालणार नाही. त्यांच्या मनात आलं म्हणून कोणाची जमीन उद्या मोजणी करायला जायचे तर हिस्सेदार जे आहेत, भागधारक आहेत, यांचा त्याला विरोध आहे आणि तो विरोध असल्यामुळे अति होऊ नये अशी त्यांची मागणी आहे. जिथं हरकत येते त्यावेळी त्यावेळी ते थांबतं काम. तर आजपर्यंत माझा अनुभव आहे, मी 35 वर्ष या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रात कामात आहे. हा लढूया रे, लढूक वया, लढल्याशिवाय कसा होता? शेवटी तुमची मालकी आहे, ती जाऊची नाही. तुम्ही सातबाराक मालक आहात ना, हे जाऊचे नाही. हे कैसे ठिकाणी ते भरती पाडून दे, विकून दे, हे मालक होऊ शकत नाही. फक्त तुम्ही ठाम राहा. माझा सत्तेचो ही सत्ता सगळी, प्रशासनाचो काय संबंध हा? पोलिसांचो काय संबंध याच्यामध्ये? पोलिसांनी कायदा सुव्यवस्था बघूची हा. पोलिसांचं काम काय? तर मी येते ना हायकोर्टामध्ये जायला या सगळ्या शेतकऱ्यांना 15 लाख रुपये लागणार रिट पिटिशनसाठी. 15 लाख रुपये यांच्याकडे नाही आहेत. उद्या निर्णय मिळेल हायकोर्टामध्ये. हे गरीब लोक आहेत, हे आपल्या हक्कासाठी लढतात. वडिलोपार्जित त्यांच्या जमिनी आहेत, ह्या जमिनी
आता काय मान होणार, तर उत्तर द्यायचं देत नाही.
हो, काय करू नका.
आमचं काम
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, ऐका, ऐका, ऐका. ठाकरे साहेब, लोकांची हरकत आहे. त्या दिवशी पण होती तेव्हा तुम्ही पहिल्या मोजणीला आला होता. आता लोकांची हरकत आहे, मोजणी होऊ नये अशी आमची सगळ्या या सासोली.
विरोध झाला की कशी?
जेव्हा हक नाही होत, नाही होत काय?
नाही कशी होत?
नाही होत काय? त्याला माझ्या घराकडे करायला माझा शेजारी विरोध केला पाहिजे होते.
उद्या माझी आहे
काय सांगता तुम्ही?
हा, बंद होते ना.
लोक जेव्हा त्यांचे जे हक्क आहेत, जेव्हा अर्जदार विरोध करू, तुमच्याकडे आदेश आहेत कोर्टाचे, दिवाणी कोर्टाचे आदेश आहेत, आहेत मोजणीचे आदेश तुमच्याकडे? काय लावलंय हा तमाशा? पोलिसांना आपलं बोलवता, त्याला घेता आणि मग चोरी करणार तुम्ही आणि त्याच्यावर पोलीस, चोराला सपोर्ट पोलिसांचा.
हे फेन्सिंग केलं त्या दिवशी एका महिलेवर हल्ला
झाडं तोडताय. सर, कोण राजेश खन्ना? माझ्या गावातला जो शेतकरी आहे गोरगरीब, त्या माणसाला तुम्ही न्याय मागायला लावताय. हे हद्दी कशा काय झाल्या? आज मोजणी झाला तुम्ही ना, ही कशी काय फेन्सिंग झाली? थांब 2 मिनिटं. ही मोजणी ना, ही मोजणी व्हायची आहे ना, मग फॅन्सिंग कसं झालं?
प्रत्येकाला
हे फॅन्सिंग कसं झालं? तुम्ही मोजणी करायला आलात आज.
प्रत्येकाला विनंती केली.
ही दुसऱ्यांदा मोजणी आहे तुमची.
सगळ्यांची.
ही मोजणी तुमची दुसऱ्यांदा आहे, बोगस मोजणी आहे.
पहिली मोजणी ही वेगळी.
मला सांगा, सामायिक जमिनीचा पोट हिस्सा मोजणी कशी काय होते? ही सामायिक जमीन आहे ना?
हो.
200 किती किती भागदार, सगळ्या शेतकऱ्यांची संमती आहे का?
हे नियमानुसार आहे ना. अर्ज दाखल केला, आपण मोजणी करतोय.
कुठला नियम? कसले नियम? तुम्ही सत्तेच्या जोरावर, प्रशासनाच्या जोरावर ही मस्ती करताय.
आणि मोजणी केल्यानंतर आपण मोजणी करून आहे ना,
तुमच्या जर तुमची तुमची स्वतःची जमीन असती, अशी दिली असती काय?
किती पैसे खाल्ले तो तुम्ही?
तसं काही हे
सगळं पैसे खाऊनच केले नाव कशाला?
चला, आम्ही द्यायला तयार आहोत.
खन्ना खन्ना कशाला पाहिजे? कन्सिल कशाला पाहिजे? तुमची नावाला आणि कसली बोगस नौटंकी लावली आहे? सगळं तयार तुमचं रेकॉर्ड, सगळं रेकॉर्ड तुमचं तयार आहे.
नियमानुसार.
या सगळ्या फेन्सिंग सुरू कशामुळे झाल्या? मोजणी व्हायची आहे ना, म्हणजे कसं काय फेन्सिंग कोणी केली? कोणी केली फेन्सिंग ही? काढा तुम्ही कशा तुम्ही सगळे सातबारा तुम्ही केलेले आहेत.
आमचं काम फक्त मोजणीच आहे.
पोलीस साहेब, साहेब, पोलीस अधिकारी साहेब, अधिकाऱ्यांना तुम्हाला विनंती आहे माझी, तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आहात, तुम्ही काही महसूलचे अधिकारी नाही आहेत.
तुम्ही नोट करा आणि
माझं म्हणणं, तुम्ही योग्य गोष्टीचं समर्थन करा. जर चुकीच्या पद्धतीने हे सगळं होत असेल तर त्याला पोलीस प्रोटेक्शन आपण देऊ नये. ज्या वडिलोपार्जित जमिनी आहेत, त्यांचा मिळकतीचं साधन आहे. तुम्ही रोज पोलीस घेऊन येऊन हे कशाला तुम्ही चालवलं हे? ह्या पाचही संस्था ज्या सरकारच्या आहेत, ह्या सगळे तुम्ही जनतेची मुस्कटदाबी करून या मस्ती चालवलेली आहे. किती दिवस करणार तुम्ही? किती दिवस सत्तेच्या मला सांगा, तुमचं जर योग्य असेल, जिल्ह्यामध्ये मोजण्या होत्यात की नाही? एकच आहे, सासोलीचीच मोजणी आहे, का लागतात पोलीस? अशा पद्धतीनं लोक विरोध का करतात? कुठे मोजणीमध्ये विरोध होतो बघितला? एखादा हकदार असतो, एखादा त्याचा तात्विक भांडण असतो, तो असतो. पण शेकडोच्या संख्येनं लोक जेव्हा रस्त्यावर उतरतात त्यावेळी तिथे अन्याय झालेला आहे. लोकांचे तुम्ही हक्क पायदळी तुडवताय आणि सत्तेच्या आणि प्रशासनाच्या जोरावर ही मस्ती करताय तुम्ही.
नाही, तसं नाही.
नाही, तुम्हाला याचा हे बघा, तुम्ही सत्तेच्या जोरावर किती मस्ती करा, मी परत परत सांगतो, नियतीचा न्याय हा होणारच आहे.
करतोय आपण.
जे पाप तुम्ही जे करताय ना ते तुमच्या वाट्याला येणार. चुकणार नाही.
मुलांना भोगावं लागणार ते तुम्हाला.
ते चुकणार नाही तुम्हाला. ठीक आहे, आज काय ती मस्ती करा, काय ती दादागिरी करा, केसेस घाला, लोक आंदोलन करतात, लोक रस्त्यावर उतरतात, त्यांची बाजू काहीतरी आहे म्हणून उतरतात ना. मी कणकवलीवरनं आता जवळजवळ 100 किलोमीटरच्या पलीकडे अंतर आहे, मी रोज येतो. काय येतो? या जनतेचं जे दुःख आहे मला दिसतंय, हे सगळं तुम्ही खोटं करताय, पैसे खाऊन सगळं हे चाललेलं आहे.
नाही, कुठे नाही.
आणि या सिंधुदुर्गाला भूषणावा नाही, तुमच्या खात्याला भूषणावा नाही.
सांगितलं.
एक दिवशी चौकशी लागेल ना, सगळे लाल, कोण कोण राहणार नाही. अनेक गोष्टी सत्ता लोकांनी सगळ्या बघितल्या, सगळी सत्तांतरं बघितली, मी पण अनेक सत्ता बघितल्या. त्यामुळे सत्ता मला माहिती आहे, मंत्री थोड्या दिवसाचा, 5 वर्षानंतर बदलतो, परत दुसरं येणार. पण चुकीचं जे आहे ना, ते कागदावरचं जे रेकॉर्ड आहे ते तुमच्या कपडावर राहणार. मयत लोकांना तुम्ही नोटिसा बजावल्या,
सातबारा ज्यांचं नाव आहे ना त्यांना आपण सगळ्यांना पाठवलं.
हो, जे मेले त्यांना बजावल्या. काम या 1.5 वर्ष राहिलं तेवढं कितकं काय खोटं करताय तेवढं करा.
ती बाबा
बापाची फळं भोगल्याशिवाय राहणार
सांगितलं त्यांना.
नाही. पण माझं म्हणणं आदेश दाखवा ना,
हसता कशाला? ते दाखवा ना आदेश तुम्ही.
दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवा आणि मग तुम्ही त्याला. आम्ही जातो. एकही शेतकरी विरोध करत साहेब, आम्ही एकही विरोध करत नाही.
करू नका. ना तुम्हाला उलट उद्या मारतील.
तुम्ही हे बेकायदेशीर कृत्य बंद करा, हे अशी मोजणी करू नका लोकांचा.
मोजणी चालू आहे ना, भाजी सारखं खिंड लढवायला ठेवलेलं आहे.
हो, ते सांगा, दाखवा, दाखवा. कदाचित तुमच्याकडे थोडे पैसे असले तर तुम्ही 1-2 एकर घ्या.
जरा लक्षात घ्या, हे काम आता थांबवायचं का नाही थांबवायचं, सरळ विषय आहे, बरोबर?
नाही नाही, कशासाठी थांबवचे नाही?
नाही थांबवतले जर की ना तर त्यांका
नाही नाही, ते नाही, पण ह्या अनधिकृत आहे त्यांचं काम, बेकायदेशीर हा.
हो, बेकायदेशीर.
ते काम ऐका ऐका, आम्ही त्यांना त्यांची योग्यता सांगण्यासाठी आलेले हो, त्यांचे अधिकार सांगण्यासाठी आलेले हो. पोलिसांचं काम काय? कायदा सुव्यवस्था. यांचं काम काय? कायदेशीर. या सगळ्या सांगू गेलेले हो. हे जर चुकीचं करत असतील तर एका जबाबदार ते आहेत. करू दे त्यांका. हे पुरा दोडामार्ग नाही, पुरं सिंधुदुर्ग मापू शकतात ते बसून. कोणाची मोजणी काय, कोणाचं सगळा बोगस ते करू शकतात, तो काय विषय नाही. पण या बेकायदेशीर हा. माझं म्हणणं आहे आणि दिवाणी न्यायालयाचे आदेश आज आमका सर नेते म्हणून आमका दाखवा, ग्रामस्थांक दाखवा, आम्ही जातो आत्ता इथून, एक मिनिट थांबत नाही. पण माझ्या शेतकऱ्यांचा हक्क या जमिनीवर हा, ते शेतकऱ्यांचे मालक आहेत, ते जर मोजणीसाठी हरकत घेत असतील तर तुम्ही ही मोजणी थांबवली पाहिजे. पोट हिस्स्याची ही सामायिक जमीन आहे, पोट हिस्स्याची आधी मोजणी होऊ शकत नाही. पहिली सामायिक जमिनीची मोजणी झाली पाहिजे पुऱ्या पुऱ्या सर्वे नंबरची, सातबाराची. ती तुम्ही करत नाही, काही करत नाही साहेब. साहेब, हे सगळं चुकीचं झालं साहेब.
आम्ही विषय बदलतच नाही साहेब, पण यांनी न्यायाधीश आदेश टाकला.
न्यायालयाचा आदेश, त्यांनी दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवावा आणि मोजणी करावी, आमचा काही विरोध नाही. आणि तुम्ही द्या प्रोटेक्शन त्याला. विरोध त्याच्यावर त्याला कशाला, त्याच्याकडे आदेश नाही तर कशाला तुम्ही हे देता, परवानगी देता?
पोलीस गैरवापर साहेब होऊ नये.
मी दाखवतो, ही माझी आहे. हे चुकीच्या पद्धतीने त्यांनी आपली
तसं नाही, तसं नाही.
तुम्हाला माहिती आहे?
तसं नाही.
ओडिसा ठरलाय का? ठरलाय नाही ना. मग फेन्सिंग कशी झाली?
कशी झाली?
फेन्सिंग कशी झाली मोजणीच्या आधी?
झाली कशी?
मग जावा शेतकऱ्याला तोळा काय समज? तोळाला सांगतो.
आमची आहे. ही आमची आहे, दाखव इथे करा, आमची आहे.
नाही ते तुम्ही काही कराल, तुम्ही बसून खोटं काही कराल ते तुम्हाला मान्य आहे, जनतेला मान्य नाही, शेतकऱ्याला माझ्या मान्य नाही. तुम्ही खोटं करू नका. सामायिक जमिनीचा पोट हिस्स्याची मोजणी तुम्हाला करताच येत नाही. आहेत का दिवाणी न्यायालयाचे आदेश? कुठे? दाखवा, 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 दाखवा मला दाखवा.
आणि आता दाखल
हो ठाकरे, माझ्याशी बोलताय, जबाबदारीने बोलताय, दाखवा आदेश, दाखवा.
आता दाखल केली होती केस.
दिवाणी दिवाणी न्यायालयाचे आदेश दाखवा.
नाही नाही, दाखल केली होती केस आता.
हो, ती केस मध्ये आदेश दाखवा.
केस तुम्ही हे दाखवा, दाखवा, आदेश दाखवा.
आदेश दाखवा.
तुम्ही दाखवा, दाखवा.
नका, आदेश दाखवा.
त्याच्यावर कोर्टामध्ये खूप चर्चा झाली.
तुमची जमीन असती तर दिला असता, तुमची जमीन दिला असतं मोजायला.
जे नियमानुसार आहे ते
मग
आदेश दाखवा ना.
आता आदेश नियमानुसार आहे, द्या ना आदेश दाखवा आता.
हिस्सेदार आहेत, त्यांचा विरोध आहे.
करायचीच नाही. काय होऊ दे.
तुमची विनंती, हो, तुमची विनंती, तुम्ही कोण?
तुम्ही कोण?
आमची हरकत आहे ना मोजणीला.
आमचा आम्ही मालक, जमिनीचे मालक आम्ही.
नोकर, त्यांचे नोकर.
आपल्याला कळणार
त्यांचे नोकर तुम्ही.
हो, आम्ही जमिनीचे मालक. हे शेतकरी माझ्या जमिनीचे मालक आहे, या जमिनीचे.
मान्य आहे, मालक आहेत सगळे.
मग संबंध काय? आमचा विरोध आहे, आमचा विरोध आहे.
आमचा
तुम्ही मोजणी करू नका.
करू दे ना.
विरोध आहे, तुम्ही मोजणी करायची नाही.
मालक आहे
आदेश दाखवा.
जमीन दाखवा ना, वहिवाट दाखवा.
दिवाणीचा आदेश दाखवा ना.
दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखवा.
नाही, नाही, तुमचा तुम्ही दिवाणी न्यायालय, हो, तुम्ही काय करता?
कोणावरही अन्याय होणार नाही.
थांबा, तुम्ही शेतकऱ्यांचा आज जाणार नाही, तुम्ही समजू नका.
यांचा मालकी हक्क कुठे?
कुठे तुम्ही फॉरेनला जरी, दुबईला जरी दुबईला जरी नेऊन विकलात 3.5 कोटी रुपये एकर, तरी ती विक्री होऊ शकत नाही, बोगस. त्याच्यातही जाणार तुम्ही बांधून. मी तुम्हाला आज सांगतो, गुगलला सर्च करा आता.
नाही, मालकी हक्क कोणाचाच डावलला जाणार नाही.
तुमच्या ऐका ऐका, थांबा दोन मिनिटं. तुमच्या गुगलला सर्च करा आता, मी इथं आहे, गुगल आहे ना तुमच्याकडे, सर्च करा the origin Sasoli, auction Sasoli मारा. जमीन विकत घ्यायची आहे म्हणा तुम्हाला, काय रेट आहे बघा, 3.5 कोटी रुपये एकरचा रेट आहे. काढा, मारा इथं, मारा जनतेच्या पुढे.
तो त्यांचा
नाही नाही हो म्हणजे काय?
करून देताय
हो, थांब ना, थांब ना. हो, आम्ही मालक म्हणजे हे शेतकरी, म्हणजे मी त्यांच्या प्रतिनिधी बोलतो, मी कोण मालक नाही. हे सगळे शेतकरी मालक आहेत. या शेतकऱ्यांची जमीन परदेशामध्ये गुगलवर कशी विकली जाते 3.5 कोटी रुपयाने? याला किती रुपयाची आणि बिचाऱ्यांनी विकली 300 एकर काय ती काय 400 एकर विकली. त्या विक्री केल्याशी आमचा काय संबंध नाही. त्यांनी विकली, त्यांना पटलं, त्यांनी विकली. त्यांनी 1 लाख रुपये एकरने विकू दे, नाही तर 50,000 का मधल्या एजंटने किती गावते, त्याच्याशी आमचा काय संबंध आहे? ऐका माझा पूर्ण म्हणणं ऐका.
विक्री करणारे
1250 एकरचा हा प्लॉट आहे, होय ना रे? जवळजवळ 300 एकर त्यांनी ज्यांनी विकली, 300 एकर तुमची तुम्ही घ्या, आमचा काही संबंध नाही. सामायिक जमिनीतला आधी हिस्सा ठरवा, वाटप ठरवा, हक्क कुठची वाटणी ती ठरवा, आणि बाकीची जमीन माझ्या शेतकऱ्यांची द्या ना परत.
नाही, तेच करा.
सगळं काय करताय तुम्ही? 1250 1250 एकरवर तुम्ही
तेच करा.
हे कसं मोजणी करताय तुम्ही?
आशीर्वाद घेऊन चला.
या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मालकीच्या जमिनीत तुम्ही जाता कसे? तुमच्यावर आदेश नाही तर तुम्ही आदेश घेऊन या आणि जा. कोण अडवतो? एक माणूस अडवणार नाही तुम्हाला.
पहिलीच झालेले ते आता आले.
अजिबात अडवणार. तुम्ही आदेश दाखवा निवाणी न्यायालयाचा. आणि गेल्या अनेक वर्षात शेकडो केसेस आमच्यावर आहेत आंदोलनाच्या. आणि एक होईल उद्या 19 तारीखला, ती पण लावली आहे तुम्ही आंदोलनाची. आमच्यावर करा, लाठी हल्ला करा, पण तुम्ही आदेश दाखवा. तुम्हाला काय अधिकार आहे तो दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा. माझे शेतकरी तुम्हाला आता मोजणी करायला देतील. जोपर्यंत तुमच्यावर आदेश नाही तोपर्यंत तुम्ही मोजणी करायला यायचं नाही. दुसरं काम करायला लावा. कुठच्या मोजणीला असा विरोध होतो सातत्यानं सांगा तुम्ही. तुम्हीच मोजणीचे अधिकार आहेत या 3 तालुक्यामध्ये.
मोजणीला जरी विरोध असला तरी सामंजस्यानं आणि दुसरी गोष्ट, मोजणी झाल्यानंतर आपल्याला कळेल ना कोणाची जमीन कुठं आहे, काय आहे.
कसले सामंजस्य? मग 3 वर्ष हो, 2 वर्ष हो ठाकरे साहेब, 2 वर्ष तुम्ही काय करत होता?
त्याच्यावर आपण ॲलिगेशन करायला
2 वर्ष काय करत होता? तुम्ही हेरिंग घेतलीत का? 2 वर्ष काय केलात?
हिअरिंग घेतली ना.
कुठे घेतली?
मागच्या वेळेस घेतली ना.
हो, काय नको ते बोगस काहीतरी सांगताय तुम्ही.
हो.
हो साहेब, या केसच्या दिवसा दिवसाला मी
मागच्या वेळेस झाली,
कशी घेतली ती सांगा.
हेरिंग
सांगा ना.
कसली हेरिंग घेतली? हसता काय? पाणी दे रे, पाणी दे मला.
हा.
दिवाणी न्यायालयाचा आदेश
काय हसताय आणि काय करताय? दाखवते, दाखवतच नाही.
आयुष्यभर फेडणार नाही तुम्ही.
ते करू दे, काय करते ते करते का शेवटी.
एवढ्या साहेब, कधी एक लक्षात घ्या, इतके शेतकरी रस्त्यात विरोधात उतरत नाही.
आणि काय नाही.
शेतकऱ्यांची सहमती असेल, त्यांनी स्वखुशीनं विकलं असेल तर असे शेतकरी लढायला येत नाही. कुठे मोजणीला पोलीस फोर्स लागतो मला सांगा. शेकडो व्यवहार चालू आहेत. हा एक सोडला तर शेकडो व्यवहार चालू आहेत या जिल्ह्यामध्ये. खरेदी करता तुम्हाला दर
सर्वसामान्य माणसाला
दाखवा, आदेश दाखवा.
आणि नंतरच मोजणी करा, तोपर्यंत मोजणी करायची नाही.
मोजणी चालू केली त्यांनी जंगलामध्ये.
ती खोटी अरे त्यांनी ती खोटी ती केलेलीच आहे रे.
ती केली, फेन्सिंग केलंय ना.
ती कागद त्यांनी बनवलेलीच आहे. ते काय
रवींद्र चव्हाणनी येऊन अगोदरच केलेली ठेवणार तिथे.
ते सगळं रंगवलेलं आहे, ते रंगवलेलं आहे.
डोळे फुटतील. बघा हे.
पण शेतकरी बांधव, हो शेतकऱ्यांनो, तुमका मी एक सांगतोय, यांची सगळी जरी कोण उतरले खाली तरी तुमचे हक्क हे नाहीसे करू शकत नाही.
डोळे फुटतील तुमचे.
विकून दे.
हे लावून देणार.
3.5 कोटी रुपये मी सांगतो ना, हे कोण कोण गुगल कोणाचा
की असं असं ओरिजिनचा रेट चालू आहे का म्हणून मग सांगा ना.
गुगल कोण वापरता सर? जरा या साहेबांना
99 एकरवर आहे.
जरा दाखवूया. साहेब, आमची जमीन शेतकऱ्यांची परदेशी बाजारामध्ये, या जागतिक बाजारामध्ये 3.5 कोटी रुपयांचा माल काढून विकतोय माणूस. हे शेतकरी, हे मालक
मालक जाणार कसे?
3.5 कोटी रुपये एकर. त्यांना किती रुपये दिले ज्याने विकले त्याला? 2 लाख रुपये सुद्धा दिले नाही. कवडी बोल दरानं त्यांची विकत घेतली आणि तुम्ही मार्केटमध्ये 3.5 कोटी रुपये विकताय. त्याला सगळी जमीन देतो 1250 एकर, द्या 3.5 कोटी रुपयाला देताय कुठे एकलीला? सगळी 1250 ते 1250 सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगतो, चला द्या. तुम्ही बाजार करणार, तुम्ही धंदा करणार, तुम्ही शेतकऱ्यांना लुटणार, शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या हक्काच्या विक्री बाजारात विक्रीला आणणार. काय तुम्हाला अधिकार?
हसता.
हसू नका सर.
हसता.
वेदना.
आमचं काय म्हणणं नाही. न्यायालयाने जर सांगितलं बाबूराव इकडे शेतकऱ्यांचा हक्क सगळा आहे, काही नाही. दिवाणी न्यायालय जसं जसं मोजणीचे अधिकार हे महसूलला नाही, हे न्यायालयाला आहे, दिवाणी न्यायालयाला आहे. दिवाणी न्यायालयाचा आदेश तुमच्याकडे आहे का? दाखवा आणि या. एक एक शेतकरी येणार नाही, एक शेतकरी येणार नाही.
चल, आम्ही बाजूला थांबतो.
दाखवा आदेश. आणि साहेब, तुमच्याकडे आदेश नसेल तर या चुकीच्या लोकांबरोबर तुम्ही राहू नका. हे धनदांडग्याचं तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही जबाबदार आहात असं होणार. तुमचं संगनमत, यांची त्यांच्यावरची असलेली मैत्री आणि शेतकऱ्याला संपूर्ण नामशेष करण्याचं हे काम आहे. आणि माझ्या सासोलीतल्या, माझ्या जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे त्या शेतकऱ्यांना मी नाहीसं होऊ देणार नाही. मी लढेन, मी मरेन, केशी घेईन, मी येईन, मला कळल्यानंतर मी पोचणार. पण हे तुम्ही चुकीचं करू नका. आणि उगाच पोलीस व्यवस्थेला कशाला तुम्ही पाठीशी काय घेताय त्याला बरोबर चुकीच्या कामाला?
तुम्हाला एकट्यालाच कळतं का चुकीचं नाहीये ते? बाकी सगळ्यांना म्हणतात चुकीचं आहे.
त्यांनी सांगितलं दिवाणी कोर्टाचा आदेश.
यांना न्याय द्या, मग द्या ना न्याय. मग आणा तुम्ही आदेश, दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही आणा मोजणी ह्याचा, आणि मग तुम्ही करा सुरू. आमचा कुठे विरोध आहे? पण तुम्ही काही तुमच्याकडे अधिकार नाही. तुम्ही जर दादागिरी करून लोकांना लोकांचे हक्क हिरावून जर करत असाल तर आम्ही त्याला विरोध आहे, आमचा विरोध आहे.
ते मोजून गेले, त्यांना बाहेर अडवू पडलं ना.
आणि साहेब, मोजणी करायला आली साहेब, हे काय ही कशी काय झाली मोजणी?
फोन मार बोले गाड्या हाडा.
फेन्सिंग कसं काय झालं? हे सगळे डाव आहे, हा सगळा खेळ आहे. भूमी अभिलेखला काही अधिकार नाही, भूमी अभिलेखला काही अधिकार नाही. जमीन मोजणीचा अधिकार हा दिवाणी न्यायालयाला आहे. दिवाणी न्यायालयाचा आदेश तुम्ही दाखवा आणि मोजणी करा. आम्ही एक एक शेतकरी तुम्हाला विरोध करणार नाही. आम्ही चाललो. तुम्ही अधिक आदेश दाखवा, न्यायालयाचा आदेश दाखवा, आम्ही चाललो. नाही मग तुम्ही आदेश साहेब, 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 नको, नको, अजिबात नाही, अजिबात नाही साहेब.
हे मोजणीचं डिपार्टमेंट
साहेब, तुम्ही आदेश घेऊन या आणि मग मोजणी करा.
हे मोजणी
तुम्ही आदेश घेऊन या आणि मोजणी करा. तोपर्यंत तुम्ही मोजणी करायची नाही. आमचं उपोषण चालू आहे, आमचं रस्त्यावर आंदोलन चालू आहे. तुम्ही काय करायचं?
जिल्हा न्यायालयामध्ये आपण गेलो, कोर्टामध्ये एवढा खल झाला.
केस करा आमच्यावर, केस घाला आता.
खोटं करू नका हो ठाकरे साहेब, खोटं करू
सगळं दिलेलं आहे आपण.
दाखवा ना ते.
नका.
पण दिलेलं आहे, सगळं माहिती आहे.
माहिती आहे तुम्हाला, माहिती आहे, आम्हाला नाही ना.
तुम्ही या जिल्ह्यावर आयुष्यभर नाही.
हे पहिल्यांदा.